लोकनजर चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी श्रद्धा म्हस्के. आज आपल्या सोबत जुळलेले आहे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार. सर, काय तुमचा परिचय आणि तुमचा काय विजन आहे?
मी राम चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर प्रभाग क्रमांक 8 मधून उभा आहे. माझ्यासोबत आमचे आणखी 3 उमेदवार इथे राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. आमचं विजन असं आहे की गेल्या 15 दिवसापासून रोज आम्ही जवळजवळ 7 ते 8 तास नया नगरामध्ये वार्डामध्ये फिरून इथल्या ज्या काही नाल्या आहेत त्या तुंबल्या आहेत त्या स्वच्छ करणे, शिक्षणाची मोठी समस्या आहे, सुंदर शाळा झाल्या पाहिजे, शिक्षणाची सोय झाली पाहिजे, जेणेकरून गरीब विद्यार्थी जो आहे तो दुसऱ्या शाळेत म्हणजे कॉन्व्हेंट मध्ये न जाणार मनपाच्या शाळेमध्ये शिकले पाहिजे. डिजिटल वाचनालय इथे आमचे वार्डामध्ये करणार आहोत. त्यानंतर इथे जे रस्ते आहेत जे वेळोवेळी फुटून जातात तर सिमेंटचे रस्ते आम्ही करू. गार्डन, नाना नानी पार्क आणि आरोग्याची जी समस्या आहे ती जेणेकरून कोरोनासारखी महामारी किंवा डेंग्यूसारखे रोग जे आहेत ते या वार्डमध्ये किंवा या नगरामध्ये येणार नाही, हे आमचं विजन घेऊन आम्ही पुढे जात आहोत. म्हणून मी सर्व आमच्या नागरिकांना विनंती करतो, विशेषतः वार्ड क्रमांक 8च्या, की येत्या 15 तारखेला घड्याळ या चिन्हावर उभं राहून वोट करून, शिक्का मारून किंवा बटन दाबून चारही उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर बटन दाबून मोठ्या प्रमाणात आम्हाला मतदान करावं, हीच माझी विनंती आहे. जय भारत, जय राष्ट्र.